कोणी सारखा सारखा अपमान करत असेल तेव्हा फक्त या पाच गोष्टी शिका, परत कोणाची हिंमत होणार नाही तुमचा अपमान करण्याची. मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीला आपल्या आत्मसन्मानापेक्षा कोणतीच गोष्ट मोठी नसते. जर एखाद्या व्यक्तीचा सतत अपमान होत असेल, ज्या व्यक्तीचा कोणी आदर करत नसेल, अशी व्यक्ती जिवंतपणे देखील मेल्यासारखी असते. अनेक लोक असे म्हणत असतात की आमचा कोणी आदर करत नाही, आमचा लोक सतत अपमान करत असतात, यासाठी आम्ही काय केले पाहिजे? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा पाच गोष्टी जाणून घेणार आहोत की ज्यामुळे जर या पाच गोष्टी तुम्ही अंमलात आणल्या तर संपूर्ण जग तुमचा आदर करेल, तुमचा सन्मान करेल. कोणत्या आहेत त्या पाच गोष्टी याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या पाच गोष्टी जाणून घेणार आहोत त्या पाच गोष्टी जर तुमच्या जीवनामध्ये अंमलात आणल्या तर संपूर्ण जग तुमचा आदर करेल, तुमचा सन्मान करेल. परंतु या पाच गोष्टी ज्या व्यक्ती अंमलात आणणार नाही त्याचा लोक अनादर करतील, त्यांचा सतत अपमान करतील. म्हणून या पाच गोष्टी आपल्या जीवनात अंमलात आणणे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे स्वतःचा आदर करायला शिका. कारण जोपर्यंत आपण स्वतःला आपला आदर करायला शिकत नाही तोपर्यंत आपल्याला समाज कधीही आदराच्या नजरेने आपल्याकडे पाहत नाही आणि त्यामुळे समाजामध्ये आपला सतत अपमान होत राहील. म्हणून आपण आपली काही तत्वे बनवली पाहिजेत, काही लिहून नियम बनवले पाहिजेत, जेणेकरून आपल्याला आपल्याप्रती आदर वाटला पाहिजे. आणि जेव्हा तुम्हाला तुमच्याबद्दल आदर वाटेल तेव्हा नक्कीच तुम्हाला समाजामध्ये देखील आदर मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे नेहमी रुबाबात राहा. आपण नेहमी आपल्याला रुबाबात ठेवले पाहिजे. याचा अर्थ असा नाही की आपण महागडे कपडे, महागडे वस्तू विकत घ्यायला हव्यात. याचा अर्थ असा आहे की आपल्याकडे जे काय आहे त्यामध्ये आपण आपल्याला अशा प्रकारे रिप्रेझेंट करतो त्यावर समोरचा व्यक्ती आपल्याशी कसे वागेल हे अवलंबून असते. आपण जर व्यवस्थित राहिलो तर नक्कीच समोरची व्यक्ती आपल्याशी व्यवस्थित वागेल. म्हणून आपण नेहमी रुबाबात राहिले पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे मोठी ध्येय ठेवा. जर आपल्याला असे वाटत असेल की आपल्याला समाजामध्ये मान सन्मान मिळावा तर आपली ध्येयही मोठी असायला हवेत. आपले ध्येय साध्य करण्याची धडपड खूप मोठ्या प्रमाणात असायला हवी. त्याचप्रकारे आपली ध्येय देखील मोठी असावी, कारण यश गाठण्यासाठी आपण नक्की प्रयत्न केले पाहिजेत. कारण प्रयत्नार्थी परमेश्वर आपल्याला प्राप्त होतच असतो. म्हणून आपली ध्येयही मोठी ठेवावी, तरच आपल्या समाजामध्ये मान सन्मान मिळेल. चौथी गोष्ट म्हणजे सातत्याने ज्ञान वाढवत राहा. जर समाजामध्ये आपल्याला मान सन्मान मिळावा असे वाटत असेल, आपला कोणी अपमान करू नये असे वाटत असेल तर आपल्या ज्ञानामध्ये वाढ करणे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण जर आपल्याला प्रत्येक गोष्टीचे ज्ञान असेल तर नक्कीच आपल्याला कोणीही अडाणीच्या नजरेने पाहणार नाही. आणि आपण जर आपल्या असलेल्या ज्ञानामध्ये सतत भर करत गेलो तर नक्कीच आपण चांगले यश मिळवण्यात मागे पडणार नाही आणि त्यामुळेच आपल्याला समाजामध्ये मान सन्मान देखील मिळेल. पाचवी गोष्ट म्हणजे बोलण्याच्या कलेमध्ये पारंगत व्हा. आपला अपमान होऊ नये असे जर वाटत असेल तर सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ती म्हणजे बोलण्याच्या कलेमध्ये पारंगत व्हा. बोलण्याच्या कलेमध्ये पारंगत होणे खूप गरजेचे आहे, कारण कधी कोणता शब्द वापरावे हे आपल्याला माहीत असेल तर नक्कीच आपण कोणतेही निश्चित ध्येय साध्य करू शकतो. पण कोणत्या व्यक्तीशी कशा प्रकारे बोलावे, कोणत्या व्यक्तीशी काय बोलावे हे जर आपल्याला योग्य ज्ञान असेल तर नक्कीच आपल्याला समाजामध्ये योग्य ते स्थान मिळेल.
तर मित्रांनो, समाजामध्ये तुम्हाला मान सन्मान हवा असेल तर बोलण्याच्या कलेमध्ये पारंगत व्हा. तर मित्रांनो, अशा प्रकारे या काही पाच गोष्टी आहेत. या गोष्टी जर आपण अंमलात आणल्या तर नक्कीच आपला कोणीही अपमान करणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.